नमस्कार मित्रांनो, मी आज आझादपूर कोरेगाव या ठिकाणी आलो आहे. आज आपण आल्याच्या प्लॉटवर फवारणी आहे, नेक्सस रेव्होल्युशनची टेक्नॉलॉजी वापरत आहे. याची आज फवारणी आणि आळवणी झालेली आहे. आज त्याची कंडिशन जर बघितली तर आज असं कुठंतरी नॉर्मल असं उगवलेलं आहे. आपण एक महिन्या 15 दिवसानंतर काय कंडिशन आहे त्याची आपण जाणून घ्या. हा प्लॉट सुधाकर घोडके आझादपूर यांचा आहे. हे शेतकरी आहेत. कधी लागण केली आहे?
25 मे.
25 मेची का? आज तारीख अंदाजे किती आहे?
आली की आता 20, आज 21, म्हणजे महिना होईल आता.
महिना होईल. ठीक आहे.
म्हणे नमस्कार, मी नेक्सस फाउंडर दत्तात्रय महामुनी आणि हे आहेत नेक्सस फाउंडर नितीन पवार, सातारा. आणि हे आमचे मित्र आहेत. साहेब, तुमचं नाव?
प्रकाश जाधव.
ओके, अच्छा. आणि तुमचे मित्र आहेत ज्यांचा हाल्याचा प्लॉट आहे. साहेब, तुमचं नाव?
राजेंद्र किसन घोडके.
ना, गाव कुठलं?
आझादपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
ओके, मला सांगा, ह्या आल्याची लागण तारीख सांगता येईल?
तारीख 24 मे.
24 मे. आणि आपल्या ह्याच्यात तंत्रज्ञान वापरलं हे कधी चालू केलं?
हे 21 जून.
21 जूनला चालू केलं.
हां, आज 4 जुलै.
आणि आज तारीख किती आहे? 4 जुलै.
जुलै.
म्हणजे एक साधारणतः 13-14 दिवस झाले म्हणायचं.
13 14 दिवस झाला.
13-14 दिवस.
हां,
13-14 दिवसामध्ये आपण हे जे नेक्सस रेव्होल्युशनचं जे तंत्रज्ञान ह्या आल्या पिकाला वापरलं त्या दिवशी म्हणजे 21 जूनला ह्या आल्याचं साईज किंवा उंची केवढी होती मला दाखवता येईल का जरा?
हे ह्या टाईपमध्ये होते.
अच्छा, एवढी होती. बर, ही अशी म्हणताय.
ह्या टाईपमध्ये आले होते ते कुठं कुठं कोंब असं हे
बर, कुठं कुठं असं दिसायला सुरुवात झाली होती, बरोबर ना?
ह्या टाईपमध्ये आले.
आज मी तिला 13 दिवसामध्ये आपल्याला 13-14 दिवसामध्ये हा फरक दिसतो मंडळी. ठीक आहे ना? 13 दिवसामध्ये आता तुम्ही आलं दरवर्षी करताय, त्यामध्ये आणि यामध्ये काय फरक वाटतो?
नाही, ह्याचं ग्रोथ चांगली आहे आणि उंची वाढली आणि फुटव्याची संख्या पण आता चालू झालेली आहे.
ओके, एकंदरीत तुम्ही हे 13 दिवसात म्हणजे 13 दिवस आहे, छोटं काय फार मोठं काय त्यात मला सांगा, या आल्याच्या प्लॉटला खतं काय काय वापरलेत?
हो, ते खतं काही वापरले, फक्त ओनली शेणखत.
म्हणजे शेणखताव्यतिरिक्त दुसरे कुठले डोस वगैरे काय भरलेले नाहीत?
कुठलंही नाही, कुठलं कीटकनाशक नाही, काय नाही, काय नाही.
बरं, तरी पण तुम्हाला एवढा चांगला याचा रिझल्ट दिसतोय.
हां
एकंदरीत तुम्ही समाधानी आहात?
हां.
काय सांगा, आलं उत्पादक शेतकऱ्यांना तुमचा या तंत्रज्ञानाबद्दल तुमचा काय संदेश असेल?
नाही, हे वापरण्याला काय हरकत नाही आणि खात्री घेतल्याशिवाय त्यांनाही समजणार नाही ना.
हां.
कारण आम्ही खात्री घेऊन आमचं सक्सेस, मी आधी घेतच नव्हतो.
हां.
त्यांनी सांगितलं नानांनी की तुम्हाला रिझल्ट नाही आला तर त्याचं पैसे मी देतो, तुम्ही हे.
अच्छा, म्हणजे एवढी खात्री तुम्हाला का बरं आली?
हां,
कारण का मी वापरलेलं होतं. हां, मी वापरलं होतं, त्यामुळं उसाला वापरलं होतं आणि मला 8व्या दिवशीच रिझल्ट खूप जाणवला.
अच्छा, बरं. कशाला वापरलं तुम्ही? ओके, बरं. हां हां,
त्यामुळं मी म्हटलं तुम्ही डोळं झाकून घ्या आणि काय अडचण आली तर तुमचे पैसे गेले तरी मी रिटर्न देतो, पण तुम्ही घ्या.
ओके. अच्छा, तो विश्वास तुम्हाला आला बा वापरल्यामुळं, त्यामुळे तुम्ही त्यांना विश्वासाने घ्यायला सांगितलं.
विश्वास, मला विश्वास 100% आला, विश्वासानं घ्या.
ओके, धन्यवाद तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल. आणि आपण याच प्लॉटला मित्रांनो आपण वेळोवेळी भेट देणार आहे आणि व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. ठीक आहे ना. तर असा हा प्लॉट आहे, सध्याची कंडिशन ठीक आहे ना आपल्याला दिसते, ठीक आहे ना. तर अशी ते सुंदर हा प्लॉट बघायला मिळतोय. ठीक आहे ना. चला, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.